सामाजिक कार्यकर्ता विरोधात खोटी तक्रार करण्याचा कट आला समोर. पत्रकारांनी सांगितले, मी कुणाच्या विरोधात तक्रार केलीच नाही. नमस्कार, आपण पाहत आहे My india news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, सहसंपादक आदिल शेख. महाराष्ट्र तांडव न्यूजचे मुख्य संपादक तसेच सामाजिक कार्यकर्ता मोहम्मद शहबाज मोहम्मद अकील यांनी आपल्या विरोधात खोटा गुन्हा दाखल करण्याचा कट रचण्यात आल्याचा गंभीर आरोप केला असून या संदर्भात त्यांनी माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्याकडे सविस्तर तक्रार दाखल केली आहे. शहबाज मोहम्मद अकील यांनी दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी अरुणावती नदीपात्रातील रेती तस्करांना पोलिसांचा आशीर्वाद या शीर्षकाखाली बातमी प्रकाशित केली होती. या बातमीच्या पार्श्वभूमीवर पोलीस उपनिरीक्षक महेश देशमुख तसेच पोलीस कर्मचारी मिथुन जाधव व आदित्य जाधव यांनी त्यांच्यावर दबाव आणून माफी माग, नाहीतर तुझ्यावर गुन्हा दाखल करू अशी धमकी दिल्याचा आरोप त्यांनी केला आहे. सदर तिन्ही पोलिसांनी कथितपणे पालकमंत्री आमचा आहे, SP बदलून घेऊ अशा शब्दात राजकीय आश्रयाचा उल्लेख केला असून पत्रकारांवर खोटा गुन्हा दाखल करण्याची योजना रचल्याचा शहबाज मोहम्मद अखिल यांचा आरोप आहे. या संदर्भात शहबाज मोहम्मद अखिल यांनी 16/10/2025 रोजी आपले सरकार पोर्टलवरून पोलीस अधीक्षक यवतमाळ, पोलीस महानिरीक्षक अमरावती, जिल्हाधिकारी यवतमाळ आणि पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम यांच्याकडे तक्रार केली होती. तथापि तक्रार दाखल केल्यानंतरही 21/10/2025 रोजी अयाज काजी या व्यक्तीच्या नावाने त्यांच्या विरोधात बनावट तक्रार दाखल करण्यात आल्याचे त्यांनी म्हटले आहे. विशेष म्हणजे अयाज काजी यांनी शपथपत्राद्वारे स्पष्ट केले आहे की कोणतीही तक्रार केली नाही, त्यामुळे हा कट संगनमताने रचल्याचे दिसते, असे शहबाज यांनी नमूद केले. शहबाज यांनी पुढे मागणी केली आहे की या प्रकारची सखोल व निष्पक्ष चौकशी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांच्याकडे सोपवावी आणि दोषी अधिकाऱ्यांवर विभागीय व फौजदारी कारवाई करण्यात यावी. तसेच सतत मिळणाऱ्या धमक्यांमुळे त्यांना व त्यांच्या कुटुंबास सुरक्षा देण्यात यावी, अशीही त्यांनी मागणी केली आहे.